नमस्कार, मी कल्पना, कल्पना स्टिचिंगमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. खूप सोप्या पद्धतीमध्ये गुढीसाठी वस्त्र बनवून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसतं आणि तुम्ही ह्या पद्धतीने लावून बघा गुढीला. गुढीपाडव्याच्या दिवशी अगदी शिवल्यासारखंच वाटतं किंवा अगदी बाजारातून विकत आणल्यासारखंच वाटतं. व्हिडिओ कंटिन्यू बघा, आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीस इथे बघा डबल आहे. वरचा कपडा आहे ना थोडासा आपल्या साईडला ओढून घ्यायचा आहे, बघू शकता. आणि शक्यतो काठापदराच्या साडीमधला ब्लाऊज पीस घ्या, सुंदर दिसेल. आता इथे बघा थोडंसं अंतर ठेवलेले आहे बघा इथलं मधलं, आणि त्याच्यानंतर आता वरची बाजू आहे ना ही डबल, तिथे आपल्याला प्लेटा पाडायचे, छोट्या छोट्या प्लेटा पाडायचे जितक्या येतील तितक्या. आता जसे आपण साडीला मिऱ्या घालतो ना तशाच आपल्याला प्लेटा पाडून घ्यायचे. अजिबात आपल्याला शिवण्याची पण गरज नाही किंवा कटिंग करण्याची पण गरज नाही. ब्लाऊज पीस तुम्ही ह्या पद्धतीचा असा घ्यायचा आहे. चला आता त्याच्यानंतर इथे बघा प्लेटा पाडून घेतलेल्या आहे आणि त्याला आपण सेफ्टी पिन लावून घेऊ. सुंदर इथे बघा गुढीचं वस्त्र तयार होतं. आता इथे बघा पिन लावल्यानंतर आहे ना जसे आपण हे प्लेटा घेतल्या ना तशाच खालपर्यंत आहे ना आपल्याला आहे ना खालच्या आणि वरच्या दोन्ही पण कपड्यांना आहे ना सरळ अशा करून घ्यायचे. हे बघा आता जेव्हा तुम्ही गुढीसाठी लावाल ना तेव्हा ना ह्या प्लेटा खूप सुंदर दिसतील. आता इथे बघा हे खालीच ठेवलेले आहे त्याच्यामुळे आता इथे बघा दोन्ही साईडला आपल्याला ह्या पद्धतीचे प्लेटा पाडून घ्यायचे आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि दोनच मिनटं लागतात आणि काठपदराची साडी खरंच सुंदर दिसते. आता इथे बघा झालेले आहे प्लेटा पाडून, हे बघा आहे की नाही सुंदर दिसतं की नाही. चला आता त्याच्यानंतर तुम्हाला इथे मी काठी पण लावून दाखवते आणि कलश पण लावून दाखवते. नक्की तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी ह्या पद्धतीने ब्लाऊज पीसचा असा वापर करा आणि शक्यतो कॉटनच्या साडीमधला ब्लाऊज पीस घ्या, खूप छान आणि सुंदर दिसेल. असं वाटतं की विकतच आणलेली आहे, बघू शकता. चला आता इथे बघा तुम्हाला मी काठी लावून दाखवलेली आहे आणि कलश पण लावून दाखवलेला आहे. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.